नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजची व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. शुक्रवारी श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि श्रावणातील पहिला शनिवार देखील झालेला आहे आणि श्रावणातील आता पहिला सोमवार येणार आहे. तर उद्या आहे श्रावणातील पहिला सोमवार, म्हणजे अठ्ठावीस तारखेला श्रावणातील पहिला सोमवार आणि भावाचा उपवास असा हा योगायोग आलेला आहे. तर या श्रावणी सोमवारी आपल्याला उपवासाच्या दिवशी म्हणजे भावाच्या उपवासाच्या दिवशी आणि श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी महादेवाची विशेष पूजा अशीही करायची आहे. तर बघा, आपल्याला शिव मंदिरातून घरी आणायची ही एक वस्तू आयुष्यभर पैसा कमी पडणार नाही. पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते रिकामे होतील. याचबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ मिस होणार नाही. श्रावण महिना ही भगवान शंकरांना समर्पित करण्यात आलेला आहे. या महिन्यात भगवान शंकरांची पूजा केली जाते. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी व्रत केले जाते. हे व्रत शिवभक्तांसाठी विशेष महत्त्वाचे मानले जाते. आपल्या आराधनासाठी भक्त या महिन्यात विधिवत पूजा पाठ आणि उपवास करतात. शंकरांना प्रसन्न करण्यासाठी या महिन्यात अनेक उपाय देखील केले जातात. तर या श्रावण महिन्यात आपल्याला हा एक जो उपाय आहे तर तो करायचा आहे. श्रावण मासात धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची खास पूजा देखील केली जाते. भगवान शिवांना या महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी शिवामुठी अर्पण केली जाते. भगवान शिवांना हा महिना समर्पित असल्यामुळे या काळात शिवभक्त शिवपूजा आणि व्रत करतात. या काळात केलेले व्रत आणि पूजापाठ भगवान शिव स्वीकारतात आणि भक्तांना मनोकामना पूर्ण करतात असे देखील बोलले जाते. त्यामुळे अनेक जण इच्छापूर्तीसाठी श्रावणातील व्रत आणि पैशाची व्रत आणि शिवाची पूजाही करतात. समुद्र मंथनातील विष भगवान शंकरांनी ज्या काळात पिले होते तो काळ होता श्रावण महिन्यातील, त्यामुळे या महिन्यात विशेष महत्त्व प्राप्त होते. तर यंदा श्रावण सुरू झालेला आहे आणि या काळात भगवान शंकरांची पूजा व्रत केले जातात. तर आपल्याला श्रावण महिना हा कधी सुरू झालेला आहे तर श्रावण महिना हा पंचवीस जुलै रोजी श्रावण सुरू झालेला आहे आणि समाप्ती ही म्हणजे तेवीस ऑगस्टला समाप्ती होणार आहे. तर एकूण श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार येत आहेत. तर या चार सोमवारी विशेष महत्त्व आहे. या सोमवारी भगवान शंकरांची व्रत करण्यास येतात. या महिन्यात भगवान शिवांना आपण प्रत्येक सोमवारी एक एक शिवामुठी अर्पण करत असतो. तर आपल्याला नेमकी कोणत्या तारखेला चार सोमवार आहे? अठ्ठावीस जुलैला म्हणजे सोमवारी हा पहिला सोमवार येणार आहे आणि चार ऑगस्टला दुसरा, अकरा ऑगस्टला तिसरा आणि अठरा ऑगस्टला चौथा असे चार श्रावणी सोमवार आलेले आहे. तर बरेच जण श्रावण महिन्यात भगवान शिवांच्या आराधनेसाठी प्रत्येक सोमवारी उपवास करून शुभ फल प्राप्त करतात. त्यामुळे ज्या कोणालाही शिवभक्त करायचे असेल तर त्यांनी या महिन्यात शिवाची पूजा नक्की करावी. या काळात महादेवतांच्या भक्तीचे प्रसन्न होऊन त्यांना मनोकामना पूर्ण करण्यास इच्छा प्रदान करतात. यंदाच्या श्रावण महिन्यात एकूणच चार सोमवार येत आहे. प्रत्येक सोमवारी व्रत करताना सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे घालून आपल्या घरातील पूजा घरात भगवान शंकरांची पूजा करावी किंवा मंदिरामध्ये जाऊन करू शकता. यावेळी शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने शिवलिंगावर अभिषेक करा. शिवलिंगाला भस्म अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती लावून फुले अर्पण करून पूजा करावी. यानंतर जवळच्या शिवमंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही पूजा करू शकता. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो शिव मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. यावेळी दिवसभरात उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडवावा. काही जण या काळात निर्जल व्रत देखील करतात. तर आपल्याला या महिन्यात शिव उपासना ही नेमकी कशी करायची आहे बघा. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदाच्या श्रावण महिन्यात चार सोमवार येत असल्यामुळे या दिवशी व्रत केले जातात. व्रतासोबत शंकरांची पूजा पाठ करण्यास सुद्धा महत्त्व आहे. यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप देखील करायचा आहे. भोले बाबा हे खरोखरीच भोळे असल्याने ही भक्तांना भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लवकर प्रसन्न होतात अशी देखील मान्यता आलेली आहे. यामध्ये भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करतात याला देखील अतिशय महत्त्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिवचालिसाचे देखील पठण करू शकता, शिवलीला अमृत देखील वाचू शकता. काही जण श्रावणातील सोमवार पासून सोळा सोमवारचे व्रत देखील सुरू करतात. अशी बऱ्याच जणांची आराधना आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिवांची ही पूजा व उपासना करायची आहे. तर बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा आलेला पैसा हा स्थिर राहत नसेल, पैसा खूप येतो पण त्याला जाण्याच्या वाट्या देखील आधीच तयार झालेल्या असतात. पण बघा, काही ठिकाणी आठ दहा हजाराचे पगारवाले माणसं देखील असतात, पण त्यांचं घर कुटुंब हे खूप व्यवस्थित चालतं, त्यांना आर्थिक अडचण येत नाही. पण आपल्याकडे भरपूर पैसा येऊन देखील आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल तर आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. तर आपल्याला बघा हा उपाय कसा करायचा आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला घरी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून नित्यकर्म देवपूजा वगैरे करून शिवपिंड असेल त्याला अभिषेक करून आपल्याला घरची देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या शिवमंदिरामध्ये जाताना आपल्याला भस्म, शुद्ध पाणी, कच्चं दूध न्यायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दररोज श्रावण महिन्यामध्ये कच्चं दूध जर टाकून आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला त्याचे फळ मिळेल, आपल्या अडचणी दूर होतील. तर आपल्याला बघा आता काय करायचं आहे, हे सर्व दूध घ्यायचं आहे, भस्म घ्यायचं आहे, फुलं घ्यायचे आहे. आपल्याला हे घेतल्यानंतर धूप दीप अगरबत्ती घ्यायची आहे. प्रसाद म्हणून खडी साखर घ्या. त्यानंतर तुम्ही बेलपत्र घ्यायचे आहे आणि शिवांना तुमच्याकडे धोत्र्याचं फूल जर भेटलं तर ते घ्या आणि हे घेऊन तांदूळ घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आपल्याला बघा तांदूळ देखील घ्यायचा आहे, कारण की पहिल्या सोमवारी शिवबामुठी तांदूळ आहे, त्यामुळे आपल्याला तांदूळ देखील घ्यायचे आहे आणि बेलपत्र देखील घ्यायचं आहे. तुम्ही पाच बेलपत्र पाच तांदूळाचे दाणे घेतले तरी चालेल. तर तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर शुद्ध पाण्याने शिवांना अभिषेक करा. त्यानंतर तुम्ही त्याच्यावर दूध, कच्च्या दुधाने अभिषेक करा. तुम्ही मधाने पंचामृताने अभिषेक करा किंवा तुम्ही मधाने देखील अभिषेक करू शकता. आपल्या घरामध्ये सतत पती पत्नीचा किंवा पती पत्नीचा किंवा आई मुलाचा कुणाचंही सारखं भांडण होत असेल तर त्यांनी प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेवाच्या पिंडीवर मधाने अभिषेक करायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मीला जाण्याच्या वाट्या खूप आहे, यासाठी देखील आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, शिवाला भस्म वगैरे लावून पांढरे फूल अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे बेलपत्र पाच किंवा अकरा बेलपत्र आणि अकरा आपल्या तांदळाचे दाणे जे आणलेले आहे तर गुळगुळीत भाग हा बेल आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचा आहे. त्याच्या खाली एक तांदूळ आणि वरतून बेलपत्र असं तुम्ही जे अकरा पाच बेलपत्र आणलेले आहे तर ते अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना माझ्या घराची, पतीची, मुलाची खूप अशी प्रगती होते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू दे, आलेल्या अडचणी दूर होऊ दे. लक्ष्मीला जाण्याच्या वाट्या खूप आहे पण येण्यासाठी आम्ही कष्ट करून देखील लक्ष्मी स्थिर राहत नाही, तीच लक्ष्मी स्थिर राहू दे असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तिथे बसून आपल्याला एक स्तोत्राचं पठण करायचं आहे. दारिद्र्य दुःख दुःख स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. दारिद्र्य दुःख दहन स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. आणि ते पठण केल्यानंतर एक जे बेलाचं पान आहे ते उचलून आपल्याला घरी आणायचं आहे. ते पान हातामध्ये घेतल्याने महादेवाला मनोभावे प्रार्थना करायचे, घरातील आडी दा दारिद्र्य अडीअडचणी दूर होऊ दे, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू दे, येणारे संकट दूर होऊ दे. लक्ष्मीला जाण्याच्या वाटा खूप आहे पण येण्यासाठी खूप कष्ट करतो, तिला स्थिर राहू दे असं म्हणायचं आहे. आणि ते घरी आणल्यानंतर लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पाकिटमध्ये किंवा तिजोरीमध्ये तुमच्या व्यवसायाचं ड्रॉवर असेल त्यामध्ये ठेवायचं आहे. तर असा हा उपाय उद्या आपल्याला श्रावणातील पहिल्या शनिवारी नक्की करायचा आहे. प्रत्येकाने हा उपाय करून बघा. शिवमंदिरातून ही एक वस्तू घरी आणा, आयुष्यभर कशाचीच कमी पडणार नाही. पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.